रामकृष्ण माऊली. ज्ञानेश्वरी पारायण, अध्याय पहिला, भाग तिसरा. के टिटिव भू चाचुवरी माप सुई सागरी मी नेणुती त्यापरी प्रवचे. येथे ऐका आकाश गिवसावे तरी आणिक त्याहुनिये थोर आवे म्हणोनिया आपुढ हे अवघे निर्धारिता. या गीता रियाची थोरी स्वयं शंभू विवरी तेथे भाविनी प्रशुकरी चमत्कारोनिया. तेथे हरू म्हणे निजजे देवे तैसे का स्वरूप तुझे तैसे हे नित्य नूतन देखिजे नितात्व. हा वेदार्थ सागरू जया निद्राताचा घोरू तो सोपी सर्वेश्वरी प्रत्यक्ष अनुभवला. ऐसे ते अगाध जेथे विडावती वेद तेथे अल्प मी मतिमंद कोई होय. जे अगाध जेथे विडावती वेद तेथे अल्प मी मतिमंद कोई होय. हे अपार कैसेनि कवळावे महा तेजी कवणे धवळावे गगन मृडी सुवावे मशक केवी. परी येथ असे एकु आधारू तेणेची बोले ते सधुरू ते सानुकूळू. श्रीगुरु ज्ञानदेवे म्हणे एरवी तरी मी मूर्खे जरी झाला अविवेकू परी संत कृपादीपकू सोज्वळू असे. लोहाचे कनक होय हे सामर्थ्य परीसीच आहे की मृतही जीवित लोहे अमृत सिद्धी. जरी प्रकट सिद्धी सरस्वती तरी मुकू याचे आधी भारती. ऐसे वस्तु सामर्थ्य शक्ती नवल काई जया ते मेघनू माय तयासी अप्राप्य काही आहे. म्हणोनिया हे प्रवतु लाहे ग्रंथी येई. तरी न्यून ते पुरते अधिक ते सरते करुनी द्यावे ते तुमते विनवित असे. आता देहिजो अवधान तुम्ही बोलविल्या मी बोलेन जैसे चेष्टे सूत्राधीन दारुयंत्र तैसा मी अनुग्रहित साधूचा निरूपितृ जे आपुलिया परी अंकारितु.
भलत यापरी. तव श्रीगुरू म्हणती राही ते तुज बोलावे न लगे काही. आत्ता ग्रंथे चित्त देई झडकारी वेगा. हा बोल निवृत्तिदासु पावुनी परम उल्हासु म्हणे परियास मना अवकाश देऊनिया. तरी पुत्र स्नेहे माहितु धृतराष्ट्रू असे पुसतु म्हणे संजया सांगे मातु कुरुक्षेत्रेची जे धर्मालय म्हणजे तेथे पांडव आणि माझे गेले असती व्याजी झुंजाचिनिया. तरी तेची येतुला अवसरी काय फिजत असे एरेएरी ते झडकारी कयन करी मजप्रती. ते एक वेळी तया संजय बोले म्हणे पांडवसैन्य उचलले जैसे महाप्रळयी पसरले कृतांतमुख तैसे ते घनदाट उठावले एकवाट तैसे उसळले काळकूट धरी कवन नातरी वडवानुळ साधुकला प्रळयवाहते पाखला सांगुरु शोषुनिया अवधला आभराशी. तैसे दळ दुर्धर नाना वैरी परिकर अवनमली भयासुर. तेथे काळ ते देखोनिया दुर्योधन आवेलिले कवन माने जैसे न गाजिले पंचानने गज घाटेते. मन द्रोणापासी आला तया ते म्हणे हे देखिला कैसा दळभारू उचलला पांडवांचा घरी दुर्ग जैसा चालला तैसा विविधे व्यवहार संभावते रचिले आधी बुद्धिमते द्रुपदकुमारे. जैसे का तुम्ही शिक्षपिला विद्या देऊनी कुरुठा केला तेणे हा सैन्य सिंधू पाखरिला देखे देखे. आणिकही असाराधन जे शस्त्रास्त्री प्रवीण शास्त्रधर्मी निपुण वीर आहाती जे बळे प्रौढ पौरुषे भीमार्जुनासारिषे. ते सांगिता कौतुके प्रशंसेती. येथ युयुधानु सुबंधु आला असे विराटु महारथी ज्येष्ठु द्रुपदवीर. चेकिताने धृष्टकेतू केतू काशीराजे वीर विक्रांतु उत्पन्न माझे नृपनाथु. सौम्य देखा हे कृती भोज पाहे. येथ युवामन्यु आला आहे. आणि पुरुजिताची राहे हे सकळ देखा. हा सुभद्रानंदनु हा अपुरनवा अर्जुनु. तो अभिमन्यु म्हणे दुर्योधनु. देखा द्रोणा आणिकही द्रुपदकुमार. हे सकळ काही महारथी वीर भीती नेणजे. परी अपार म्हणिले असती. आता आमुच्या दळी नायक जे रूढ वीर सैनिक. ते प्रसंगे ऐक सांगिजतले उद्देश एक दोनी. आजिजती बोलुनिया तुम्ही आदी करुनिया मुख्य जे जे. हा भीष्म गंगानंदनु तो प्रताप तेजस्वी भानु. रिपुगजपंचाननु कर्ण वीर. या एकेकाचेनिया मनोव्यापारे. हे विश्व होय हंसरे. ते कृपाचार्यु न पुरे एकालाची. येथ विकर्ण वीर आहे ते अश्वत्थामा पैल पाहे. आता आडधरू सदा वाहे कृतातु मनी. समितिजेतो सौमदत्ती. ऐसे आणिकही बहुत आहाती. जयाचिया बळा मिती धाताही नेणे. जे शस्त्रविद्या पारंगत मंत्रावतार मूर्त. हे का ते अस्त्र जात ऐथु रूढ. हे अपितिमल्ल जगी अरूपता प्रतापी. अंगा परी सर्व प्राण मजलीलागी आराईले असती. पतिव्रतेची हृदय जैसे पती वाचुनिया न परसे. मग सर्वस्व ते तैसे सुभटासी. आमुचिया काजाचेनिया पांडे देखती आपुले जीवित धोकडे. आमुचिया काजाचेनिया पांडे देखती आपुले जीवन धोकडे. ऐसे निरवधी चोखडे.